पौर्णिमा म्हणजे काय? नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पौर्णिमा फक्त चंद्र पूर्ण दिसतो तो दिवस नव्हे, तर मानवी मन, निसर्ग आणि अध्यात्म यांना जोडणारा अद्भुत काळ. अनेक लोक पौर्णिमेला उपवास करतात, व्रत करतात, ध्यान करतात, पूजा करतात. पण प्रश्न असा आहे, पौर्णिमा का महत्त्वाची आहे? चंद्राचा मनावर काय परिणाम होतो? पौर्णिमेला ध्यान का प्रभावी मानलं जातं? हिंदू शास्त्र पौर्णिमेबद्दल काय सांगतं? आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा नियम जो पौर्णिमेला पाळला तर मन स्थिर होतं. पौर्णिमा म्हणजे नेमकं काय? पौर्णिमा म्हणजे चंद्राचा पूर्ण कलेने दिसणारा दिवस. हिंदू पंचांगानुसार चंद्राचे पंधरा कला आहेत. अमावस्येला एकही कला नसते आणि पौर्णिमेला संपूर्ण पंधरा कला पूर्ण होतात. म्हणूनच पौर्णिमा पूर्णत्व, पूर्ण प्रकाश, पूर्ण चेतना. हा दिवस समाप्तीचा नाही, तर पूर्णत्वाचा आहे. चंद्र आणि मानवी मन. शास्त्र सांगतं, चंद्राचा थेट परिणाम मानवी मनावर होतो. का? पृथ्वीवर अस जसा समुद्राला भरती ओहोटी येते, तसाच मानवी शरीरात पाणी आहे सत्तर पर्सेंट. म्हणूनच पौर्णिमेला भावना तीव्र होतात, मन अधिक संवेदनशील होतं, ध्यान लवकर लागतं, राग, प्रेम दोन्ही वाढू शकतात. यामुळेच योगी, साधू, ऋषी पौर्णिमेला ध्यान आणि साधना करायचे. हिंदू धर्मात पौर्णिमेचे महत्त्व. हिंदू धर्मात प्रत्येक पौर्णिमेला वेगळं नाव आहे. गुरुपौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा, शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, वटपौर्णिमा. हे योगायोग नाहीत, कारण पौर्णिमा म्हणजे गुरुची पूर्ण कृपा, ज्ञानाचं पूर्णत्व, आध्यात्मिक जागृतीचा क्षण. गुरुपौर्णिमा ज्ञानाचा शिखरबिंदू. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुचं ऋण मान्य करण्याचा दिवस. गुरु म्हणजे फक्त शिक्षक नाही, जो अंधारातून प्रकाशाकडे नेतो तो गुरु. गुरुपौर्णिमेला केलेली नम्रता आयुष्यभर साथ देते, असं शास्त्र सांगतं.
पौर्णिमाला ध्यान का प्रभावी असतं? पौर्णिमेला चंद्राची ऊर्जा शिखरावर असते. ध्यान करताना मन पटकन शांत होतं, विचार थांबतात आणि अंतर्मुखता वाढते. म्हणूनच योग, मंत्र, जप पौर्णिमेला लवकर फळ देतात. पौर्णिमा व्रत आणि उपवास. उपवास म्हणजे फक्त न खाणं नाही. उपवास इंद्रियावर नियंत्रण, मनाची शुद्धी, संयमाची परीक्षा. पौर्णिमेचा उपवास मन हलकं करतो आणि शरीर डिटॉक्स करतो. शरद कोजागिरी पौर्णिमा. शरद पौर्णिमा म्हणजे चंद्राची किरणं अमृतासारखी असतात असं आयुर्वेद सांगतो. म्हणून दूध ठेवण्याची परंपरा वैज्ञानिकही आहे. पौर्णिमेला काय टाळावे? भांडण, अतिभावनिक निर्णय, नशा, नकारात्मक विचार, कारण पौर्णिमेला भावना तीव्र असतात. पौर्णिमेचा आध्यात्मिक संदेश. पौर्णिमा आपल्याला सांगते, अपूर्णतेकडून पूर्णत्वाकडे जा, अंधार सोडून प्रकाश स्वीकारा, अस्थिर मन शांत करा. मित्रांनो, पौर्णिमा हा फक्त चंद्राचा सण नाही, तो स्वतःकडे पाहण्याचा दिवस आहे. पौर्णिमा म्हणजे पूर्णत्व, प्रकाश आणि मनाची जागृती. आता आपण जाणून घेणार आहोत वर्षभर येणाऱ्या बारा पौर्णिमा, प्रत्येक पौर्णिमेचे वेगळं महत्त्व, कोणत्या पौर्णिमेला काय करावे आणि त्या दिवसाचा जीवनावर काय कसा परिणाम होतो. हा भाग शेवटपर्यंत ऐका, कारण काही पौर्णिमा भाग्य बदलणाऱ्या मानल्या जातात. एक, चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा म्हणजे नवीन वर्षाची ऊर्जा स्थिर होण्याचा दिवस. या दिवशी दान, स्नान, घरशुद्धी, नवीन संकल्प करण्याला फार महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेला केलेले संकल्प वर्षभर टिकतात. दोन, वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा. ही पौर्णिमा अतिशय पवित्र मानली जाते. भगवान बुद्धाचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तिन्ही घटना याच दिवशी घडल्या. अहिंसा, करुणा, संयम शांत मन. या दिवशी ध्यान केल्यास मन लवकर स्थिर होते. तीन. ज्येष्ठ पौर्णिमा, वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणजे नात्यांचे रक्षण. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष दीर्घायुष्य प्लस स्थैर्य. हा दिवस नातेसंबंध मजबूत करण्यासाठी शुभ मानला जातो. चार. आषाढ पौर्णिमा, गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे ज्ञानाचा सर्वोच्च दिवस. गुरु म्हणजे जो अज्ञान दूर करतो. या दिवशी गुरूंचे स्मरण, नम्रता, कृतज्ञता केल्यास आयुष्य योग्य आयुष्यात योग्य दिशा मिळते. गुरुपौर्णिमेला केलेली प्रार्थना थेट अंतःकरणापर्यंत पोहोचते. पाच. श्रावण पौर्णिमा. श्रावण पौर्णिमा म्हणजे पवित्रतेचा शिखरबिंदू. या दिवशी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन साजरी केली जाते. संरक्षण, विश्वास, नात्यामधील संबंध, नात्यामधील बंध हे केले जातात. सहा. भाद्रपद पौर्णिमा. ही पौर्णिमा आध्यात्मिक साधनेसाठी योग्य मानली जाते. या दिवशी जप, मंत्र, ध्यान लवकर फलदायी ठरतात. सात. अश्विन पौर्णिमा म्हणजेच कोशागिरी कोजागिरी पौर्णिमा. ही पौर्णिमा फार प्रसिद्ध आहे. या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते आणि विचारते, को जागर आहे. दूध ठेवण्याची प्रथा आयुर्वेदिक अधिक वैज्ञानिक चंद्रकिरण औषधी गुण असतात असे मानले जाते. आठ. कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमा म्हणजे दीपज्ञानाचा दिवस, दीपदानाचा दिवस. या दिवशी नदीत दीप सोडणे, देवपूजा, दान केल्यास पापक्षय होतो असे मानले जाते. नऊ. मार्गशीर्ष पौर्णिमा. ही पौर्णिमा भक्ती आणि साधनेशी जोडलेली आहे. श्रीकृष्णाने मार्गशीर्ष महिन्याला श्रेष्ठ मानले आहे. दहा. पौष पौर्णिमा. हिवाळ्यातील ही पौर्णिमा शरीरशुद्धीसाठी महत्त्वाची आहे. या दिवशी स्नान, दान, उपवास खूप फायदेशीर जातात.
अकरा. माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा म्हणजे पुण्यसंचयाचा दिवस. गंगा स्नान, दान या विशेष महत्त्व आहे याला विशेष महत्त्व आहे. बारा. फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळी. ही पौर्णिमा वाईटाचा नाश, चांगल्याचा विजय याचे प्रतीक आहे. होळी म्हणजे अहंकार जाळून नवीन सुरुवात. पौर्णिमेचा अंतिम संदेश म्हणजे मित्रांनो, प्रत्येक पौर्णिमा आपल्याला सांगते की मन पूर्ण करा, प्रकाश स्वीकारा, अहंकार सोडा, शांततेकडे जा. पौर्णिमा म्हणजे स्वतःला ओळखण्याचा दिवस. पौर्णिमा व्रत. अनेक लोक व्रत करतात, पण योग्य पद्धत माहीत नसल्यामुळे त्याचा पूर्ण लाभ मिळत नाही. आज मी सांगणार आहे पौर्णिमा व्रत कसं करावं, काय खावं, काय टाळावं, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत आणि या व्रताचा जीवनावर काय परिणाम होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पौर्णिमा व्रत म्हणजे नेमकं काय? व्रत म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही. व्रत म्हणजे इंद्रियावर संयम, मनावर नियंत्रण, शरीर आणि मनाची शुद्धी. पौर्णिमा व्रत म्हणजे चंद्राच्या पूर्ण ऊर्जेला योग्य दिशा देणं. या दिवशी मन जास्त संवेदनशील असतं, म्हणून व्रत केल्यास मन लवकर स्थिर होतं. पौर्णिमा व्रत का करावं? शास्त्र सांगतं, पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव सर्वाधिक असतो. यामुळे भावना तीव्र होतात, राग पटकन येऊ शकतो, मन चंचल होतं. व्रत केल्याने भावना नियंत्रणात राहतात, मन शांत होतं, निर्णयशक्ती सुधारते. म्हणूनच ऋषीमुनी पौर्णिमेला उपवास करतात. पौर्णिमा व्रताची योग्य पद्धत. एक. पहाटे उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. दोन. देवपूजा. देव, चंद्रदेव किंवा आपल्या इष्टदेवाची पूजा करा. मंत्र आहे ओम सोमाय नमः. तीन. संकल्प. संकल्प मनात ठरवा. आज मी संयम, शुद्ध विचार आणि शांततेसाठी व्रत करतो. संकल्प फार महत्त्वाचा असतो. पौर्णिमा व्रतात काय खावे? व्रताचे प्रकार वेगवेगळे असतात. फळाहार, फळे, दूध, ताक, साजूक तूप. एक वेळ भोजन, सात्विक अन्न, मीठ कमी, तेल कमी महत्त्वाचं.
मन जड होईल असं अन्न टाळा. पौर्णिमा व्रतात काय खावे, काय टाळावे? मांसाहार, दारू, तंबाखू, अति बो अति बोलणं, मोबाईलचा अतिवापर, भांडण, वाद. पौर्णिमाला शब्द आणि विचार दोन्ही फार प्रभावी असतात. चंद्रदर्शनाचा नियम. रात्री चंद्रदर्शन करून नमस्कार करावा. काही लोक चंद्राला दूध अर्पण करतात. मनातील अस्थिरता चंद्राला अर्पण करणे. पौर्णिमा व्रतात लोक करत असलेल्या चुका. ही माहिती फार महत्त्वाची आहे. फक्त उपाशी राहून राग, द्वेष ठेवणे, दिवसभर मोबाईल, टी व्ही, नकारात्मक गोष्टी पाहणे, व्रत करूनही दारू किंवा तंबाखू घेणे, रात्री उशिरापर्यंत जागरण, यामुळे व्रताचा परिणाम उलटा होतो. पौर्णिमा व्रताचे मानसिक फायदे. मन शांत होतं, चिडचिड कमी होते, भावनिक स्थैर्य येतं, निर्णय क्षमता वाढते. आजच्या धकाधकीच्या जीवनात हे व्रत फार उपयोगी आहे. पौर्णिमा व्रत आणि विज्ञान. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पौर्णिमेला जास्त मेंदू जास्त सक्रिय असतो. उपवासाने पाचनसंस्था विश्रांती घेते, ध्यानाने मेंदू शांत होतो. म्हणजेच व्रत अधिक ध्यान म्हणजे मानसिक आरोग्य. पौर्णिमा व्रताचा आध्यात्मिक अर्थ. पौर्णिमा व्रत आपल्याला शिकवतं, कमी खा, कमी बोला, जास्त विचार करा, स्वतःकडे पहा. हे व्रत म्हणजे स्वतःशी संवाद साधण्याचा दिवस. मित्रां मित्रांनो, पौर्णिमा व्रत म्हणजे देवासाठी नाही तर स्वतःसाठी केलेली साधना आहे. आतापर्यंत आपण पौर्णिमेचे धार्मिक, आध्यात्मिक आणि व्रताचे महत्त्व पाहिले. आजच्या या भागात आपण विज्ञानाच्या दृष्टीने पाहणार आहोत. पौर्णिमेला लोक जास्त भावनिक का होतात? झोप का लागत नाही? मेंदूवर काय परिणाम होतो? प्राचीन ऋषींना हे कसं माहीत होतं? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी मी सांगणार आहे विज्ञान आणि अध्यात्म एकाच ठिकाणी कसं भेटतं. चंद्र आणि पृथ्वी.
गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव. चंद्र पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे. वैज्ञानिकदृष्ट्या चंद्र पृथ्वीवर गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव टाकतो. त्यामुळे समुद्रात भरती ओहोटी येते. पौर्णिमेला चंद्र पूर्ण तेजात असतो. गुरुत्वाकर्षण प्रभाव जास्त असतो. मानवी शरीर आणि पाणी. मानवी शरीरात सुमारे सत्तर पर्सेंट पाणी आहे. जसं समुद्रात भरती येते तसाच प्रभाव मानवी शरीरावरही पडतो. यामुळे पौर्णिमेला भावना तीव्र होतात, अस्थिरता वाढते, झोपेचा त्रास होतो, राग लवकर येतो. हे योगायोग नाही. पौर्णिमा आणि झोपेचा संबंध. लोक अनेक लोक म्हणतात पौर्णिमेला झोप लागत नाही. विज्ञान काय सांगतं? चंद्रप्रकाश जास्त असल्यामुळे मेंदू सतर्क राहतो. मेलाटोनिन म्हणजेच झोपेचा हार्मोन कमी तयार होतो. मेंदूला रात्र असल्याचं संकेत उशिरा मिळतात, म्हणूनच पौर्णिमेला उशिरा झोप लागते. स्वप्न जास्त पडतात. पौर्णिमा आणि भावना. पौर्णिमेला भावनिक लोक जास्त संवेदनशील होतात. राग, दुःख, आनंद सगळं तीव्र होत होतं. म्हणूनच भांडणं वाढतात, निर्णय चुकू शकतात, अपघातांची शक्यता वाढते. यासाठीच प्राचीन शास्त्र म्हणतं म्हणतं पौर्णिमेला शांत रहा. ध्यान, योग आणि पौर्णिमा. जे लोक ध्यान करतात त्यांना पौर्णिमेला ध्यान पटकन लागतं, मन लवकर स्थिर होतं. मेंदू, कारण मेंदू आधीच सक्रिय असतो. ध्यान केल्यास ऊर्जा योग्य दिशेला जाते. म्हणूनच योगी पौर्णिमेला ध्यान साधना करतात. वैद्यकीय निरीक्षणे. काही अभ्यासांनुसार पौर्णिमेला हॉस्पिटलमध्ये अस्वस्थ रुग्ण वाढतात. मानसिक तणावाचे केस जास्त दिसतात. आपत्कालीन विभागात गर्दी वाढते. याला लुनर इफेक्ट लुनार इफेक्ट म्हणतात. चंद्र आणि मेंदू. मेंदूतील काही केमिकल्स, सेरोटोनिन, डोपामिन हे पौर्णिमेला वेगळ्या प्रमाणात काम करतात. यामुळे मेंदू बदलतो, मूड बदलतो, भावना तीव्र होतात. याच कारणामुळे प्राचीन लोक महत्त्वाचे निर्णय पौर्णिमेला टाळायचे. आयुर्वेद आणि पौर्णिमा. आयुर्वेद सांगतो पौर्णिमेला पाचनशक्ती कमी असते, म्हणून हलका आहार, उपवास, गरम पाणी सुचवले जातात. विज्ञान अधिक अध्यात्म म्हणजे एकच सत्य. ऋषींनी विज्ञानाचं नाव दिलं होतं, पण त्यांनी अनुभव घेतला होता. आज विज्ञान तेच सिद्ध करत आहे जे शास्त्रांनी हजारो वर्षापूर्वी सांगितलं. पौर्णिमा म्हणजेच ऊर्जा शिखरावर, वापर चुकीचा म्हणजेच त्रास, वापर योग्य म्हणजे साधना. अंतिम संदेश. मित्रांनो, पौर्णिमा आपल्याला घाबरवण्यासाठी नाही तर जागरूक करण्यासाठी आहे. जर आपण शांत राहिलो, संयम ठेवलं, ध्यान केलं तर पौर्णिमा आपल्यासाठी वरदान ठरते. आज आपण पौर्णिमेबद्दल नियम, शास्त्र, विज्ञान सर्व पाहिलं, पण हा भाग आहे मनाला भिडणारा, आयुष्य बदलणारा. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका सत्यकथेवर आधारित आध्यात्मिक गोष्ट, ज्यात एक माणूस पौर्णिमेच्या रात्री स्वतःला शोधतो आणि बदलतो. हा शेवट हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटचा प्रसंग कदाचित तुमच्याही आयुष्यात आयुष्याशी जुळेल. एका छोट्याशा गावात माधव नावाचा एक तरुण राहत होता. दिसायला सगळं ठीक होतं. नोकरी होती, घर होतं, कुटुंब होतं, पण मनात मात्र अस्वस्थता, राग, सतत तणाव. कन कुणावरच विश्वास ठेवायचा नाही. माधवला रात्री झोप लागत नसे. विशेषतः पौर्णिमेच्या रात्री तो अजूनच अस्वस्थ व्हायचा. त्या दिवशी होती पौर्णिमा. चंद्र आकाशात पूर्ण तेजात चमकत होता. संपूर्ण गाव झोपलेलं होतं, पण माधवच्या डोळ्याला झोप नव्हती. तो घराबाहेर आला, आकाशाकडे पाहिलं आणि पहिल्यांदाच त्याने स्वतःला विचारलं, मी खरंच आनंदी आहे का? बाहेर गावच्या बा गावाच्या बाहेर एक जुना वडाचा वृक्ष होता. त्या झाडाखाली एक वृद्ध साधू संत शांत बसलेला होता. माधव नकळत तिथे गेला. साधू म्हणाले, आज पौर्णिमा आहे म्हणून मन अस्वस्थ आहे ना? माधव चकित झाला. साधू म्हणाले, पौर्णिमा दोष नाही, ती आरसा आहे. जो गोंधळ मनात असतो तो पौर्णिमेला दिसतो. माधव शांत झाला. पहिल्यांदाच कोणी त्याच्या मनातलं ओळखलं होतं. माधव म्हणाला, माझं आयुष्य असून असूनही मला समाधान का नाही? साधू हसले. ते म्हणाले, कारण तू बाहेर सगळं शोधतोयस, आत मात्र काहीच नाही. पौर्णिमा पूर्णत्व दाखवते, पण तू आतून अपूर्ण आहेस. हे शब्द माधवच्या काळजाला भिडले. साधू म्हणाले, आज काही मागू नकोस. कोणाची तक्रार नको, कोणावर राग नको, काही अपेक्षा नको.
फक्त शांत बस. चंद्राकडे पहा. स्वतःशी प्रामाणिक राहा. माधव तसाच बसला. पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यातून शांत अश्रू वाहू लागले. त्या पौर्णिमेच्या प्रकाशात माधवला जाणवलं, आपण किती गोष्टी धरून ठेवल्या होत्या, किती राग मनात साठवला होता, किती अपेक्षा लोकांकडून ठेवल्या होत्या आणि त्या सगळ्यांमुळेच आपण त्रासात होतो. सकाळ झाली. माधव उठला आणि त्याला जाणवलं, मन हलकं आहे, डोकं शांत आहे, श्वास मोकळा आहे. तो साधू शोधायला गेला, पण वडाखाली कोणीच नव्हतं. फक्त एक वाक्य झाडावर कोरलं होतं, पूर्णता बाहेर नाही, ती आत आहे. त्या दिवसापासून माधव बदलला. राग कमी झाला, अपेक्षा कमी झाल्या, कृतज्ञता वाढली. पौर्णिमा आता त्याला त्रास देत नव्हती, ती त्याला स्वतःची आठवण करून देत होती. मित्रांनो, मी ही अशी कथा फक्त माधवाची नाही, ही आपली सगळ्यांची कथा आहे. पौर्णिमा म्हणजे मनाचा आरसा, आतल्या भावना उघड करणारा प्रकाश. जर मन गोंधळलेलं असेल तर पौर्णिमा त्रास देते आणि मन शांत असेल तर पौर्णिमा वरदान ठरते. मित्रांनो, पौर्णिमा बदलत नाही, ती आपण कसे आहोत हे ते दाखवते. आज जर तुम्ही राग धरून बसले असाल, दुःख साठवलं असेल, मन थकलं असेल, तर पुढच्या पौर्णिमेला थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. पूर्णचंद्राकडे पहा आणि स्वतःला भेटा. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा.